श्री संत बाळूमामा बघा नंबर चौदा कारभारी हाल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर या पालखीमध्ये आज आपण आलेलो आहे. एकादशी आहे, सकाळच्या आरतीला आलेलो आहे. ही पालखी थोरातवाडी इंदापूर तालुक्यात गाव आहे. भक्तांनो, आलोय आपण. डोंगरावर पालखी आहे. या ठिकाणी पहिली सुद्धा चार नंबर पालखी येऊन गेलेली ना, त्याच ठिकाणी आज आपण आलेलो आहे आरतीला. हे अशी बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. पालखी क्रमांक चौदा मधील ही शेळेच खंड आहे बघा असं. श्री संत बाळूमामा बग्गा नंबर चौदा कारभारी हाल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर. ही पालखी रुई बाबीर परिसरात थोरातवाडी आहे. डोंगरावरती पालखी आहे. इंदापूर तालुक्यात आलोय आपण. हे असे मेंढी माऊले. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले. श्री संत बाळूमामा बघा नंबर चौदा कारभारी हाल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर. ही पालखी रुई बाबीर थोरातवाडी या परिसरात माळावरती आहे. तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आपण आलो इथं सकाळच्या आरतीला. आरती झाली. आज एकादशीचा दिवस. मेंढ्या पण शेतात चरायला गेल्या. भक्तानो, विशेष म्हणजे आज आपल्याला या ठिकाणी मामांच्या सहवासात ज्यांनी मेंढ्या राखण्याची सेवा केली, आज ते आजोबा आपल्याला या ठिकाणी भेटलेले आहेत आणि आपण त्यांचे नाव, गाव सर्व माहिती आता त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मामा, आपलं पूर्ण नाव सांगा.
मी पूर्ण नाव सांगतो, काहीतरी एक दोन गोष्टी सांगितलेलं ऐकतो, सगळं का माझ्या हरकत नाही.
हम्म.
आणि मी काय करणार तेवढे सांगून मी बंद करणार.
हम्म, हम्म.
माझं नाव दुंड्याप कांबळे आहे.
हम्म.
आणि मग दुंडाप कांबळे असलेल्यामुळं आम्ही ते त्याला तरकत हां गाव शेंद्री, गडहिंग्लज तालुक्यात शेंद्री म्हणून गाव आहे.
गाव? गावाचं नाव? तालुका? गाव आहे का?
हां.
आणि ते शेंद्री गावचं तुम्ही तुमचं नाव म्हणलं?
माझं नाव दुंडप्पा सिद्धराम कांबळे आहे.
हाय.
अशापैकी.
हां हां.
आणि त्याचा आम्हाला तर्कच राही नाही आणि कोणतं सांगायचं काय आम्हाला कळायला मार्ग नाही.
होय. नाही, नसू दे.
हां,
मामांच्या सोबत तुम्ही बकरी सेवा किती दिवस तुमचा सहवास गेला मामांच्या?
आमच्यात आता ह्यो मजा आधी ह्यो याच्याला नव्हतं एक टाकेल सहा वर्षे.
सहा वर्षे तुम्ही सेवा घडली तुमची मामाच्या सहवासात रोज.
हां. होय
तोपर्यंत आता आहेच, पण मामा होते तेव्हा सहा वर्षे गेले.
होय.
काय मामांच्या सहवासात तुम्हाला अनुभव आले?
हां,
मामांच्या सहवासात काय अनुभव आले?
काय अनुभव असेच की किरकोळ किरकोळ आले.
होय.
आणि ते तवातनं त्या ठोकळ ठोकळ आले तर मी कुठल्या आठवणीत राहतो, वर्ष झाली किती ते ते मामा समाज घेऊन किती वर्ष झाले आम्ही येणं जाणं बंद करून चाल कवा तर येणार, काय तर्कत राहणार मग कसं करायचं?
लय दिवस झाले, लय झाले. होय.
तुम्ही सांगा म्हणता सगळं त्याला आठवण तर्कत पाहिजे का नाही?
अस असू द्या, काय अनुभव नका सांगू तुम्हाला, आता वय झाले ज्यादा, पण मामांच्या सहवासात असताना कसं असायचं काय?
कसं असायचं, एवढी लोकं असत नव्हती अगोदर, कमी प्रमाण असायचं.
हा.
मामा बकरी घेऊन रस्त्याला हिंडवाय जायचं ते खांड घेऊन, हेच की बाकी काय आम्हाला आता ते मागचं सगळं सांगा म्हटलं ते आम्हाला काय आठवण बी नाही, आम्हाला सगळं ऐकू यायचं बी बंद झालं, सगळं असं झालं हो.
बर. हा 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 हा. होय. बर बर.
हां.
बघा भक्तांनो, आज आपल्याला मामांच्या सहवासात हे आजोबा भेटलेले आहेत. आज त्यांचं दर्शन झालेलं आहे आपलं. आणि ते आता सांगतायत की आता कॅपॅसिटीच्या बाहेरची गोष्ट गेलेली असल्यामुळं सांगण्यासारखा काही विषय नाही. त्यांनी त्यांचा परिचय दिलेला आहे आणि ते आता सध्यासुद्धा मामांच्या चौदा नंबर पालखीमध्ये हाल्लाप्पा सिद्धाप्पा सुरनवर या कारभाऱ्यांच्या सहवासात आहेत. ती या ठिकाणी आपली आता भेट झालेली आहे. दोन शब्द त्यांनी नाव सांगितलेले आहे. धन्यवाद. जय बाळूमामा.
जेव्हा आपण काय लिहून ठेवलं नाही, आम्हाला काय लिहाय
जय
आता काय आमची मुलं कसं आहे, तुमच्या मोबाईल तेवढीच बघा म्हणून सांगायचं.
होय. जय बाळू.
प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे मी.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय.